येणार आहे. नेमकं आता कोणत्या जिल्ह्यामध्ये सर्वात आधी पैसे वाटप होत आहेत त्या जिल्ह्यांची नावे सांगणार आहे, त्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत बघावं. सात बँकेमध्ये एक सर्वात आधी पैसे जमा केले जातील, त्या कोणत्या सात बँक आहेत त्यांची पण नावे सांगतो. कारण तुम्ही जर तेरा जिल्ह्यापैकी कोणत्या एका जिल्ह्यात राहत असाल तर तुम्हाला चांगलीच खुशखबर म्हणावं लागेल, कारण रक्षाबंधन ओवाळणी एक हजार पाचशे तुम्हाला हप्ता मिळणार आहे. तर जुलै हप्ता एक हजार पाचशे, टोटल तीन हजार रुपये बँक खात्यात सरकारच्या माध्यमातून देण्यात येणार आहेत. मात्र त्यासाठी एक काम केलं तरच तुम्हाला दोन हप्ते मिळणार आहेत, अन्यथा फक्त एकच हप्ता मिळू शकतो. जर तुम्हाला रक्षाबंधन ओवाळणी भेट पण पाहिजे असेल तर सरकारने सांगितलेलं तेवढं काम पूर्ण करा. ते कोणतं काम आहे पुढे व्हिडिओच्या सांगणार आहे, त्याकरिता आता प्रत्येकाने आपलं काम बाजूला ठेवून फक्त दोन मिनिटे वेळ काढून हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. तुमचा खूप फायदा होणार आहे व तुम्हाला कोणत्या जिल्ह्यात पैसे वाटप होणार आहेत त्या जिल्ह्यांची नावे देखील आता बघायला मिळणार आहेत. तर चला आता लाडकी बहीण योजनेबाबत अपडेट पाहूयात. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल आत्ताच आपले चॅनल सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका, जेणेकरून लाडकी बहीण योजनेची बातमी सर्वात आधी बघायला मिळेल व प्रत्येकाने आपापला जिल्हा कमेंटमध्ये सांगायचा आहे, जेणेकरून तुमच्या जिल्ह्यात हप्ता कधीपर्यंत येईल त्याची माहिती आपण देणार आहोत. तर चला सर्व काही बघूयात. तर या ठिकाणी बघू शकता आता आलेल्या माहितीनुसार लाडक्या बहिणींना चांगली खुशखबर मिळालेली आहे. या एकनाथ शिंदे साहेब यांचा फोटो तुम्हाला या ठिकाणी दिसत असेल, त्यांना आता कोणतीतरी बहीण राखी बांधत आहे असं दिसतच असेल. तर आता रक्षाबंधनाची भेट म्हणून सरकारने एक मोठं गिफ्ट जाहीर केलेलं आहे. सरकारने तेरा जिल्हे देखील सांगितले आहेत. इथं वरतीच काय लिहिलं आहे, आता लाडक्या बहिणीचं रक्षाबंधन गोडच गोड होणार. या श्रावण महिन्यामध्ये लाडक्या बहिणींना एका पाठोपाठ एक गिफ्ट मिळणार अशी स्पष्टपणे माहिती आहे. तर या ठिकाणी बघू शकता आता आपण सर्वात आधी कोणत्या जिल्ह्यामध्ये हप्ता वाटप होत आहे त्या जिल्ह्यांची यादी बघूयात. तर इकडे बघू शकता आता आज अखेर मोठा निर्णय झालेला असून मंजुरी मिळालेली आहे. म्हणजे कालपासून तर निर्णय झाला पण मंजुरीच मिळत नव्हती पैसे वा खात्यामध्ये येण्यासाठी, मात्र आता अखेर मंजुरी मिळालेली असून राज्याचे मुख्यमंत्री साहेब यांनी मोठा निर्णय घेतलेला आहे. इकडे बघू शकता त्यांच्या हातामध्ये इकडे माईक आहे, त्यांनी माईकवरती बोलताना सर्व काही स्पष्टपणे सांगितलेलं आहे. या ठिकाणी बघू शकता भगवा गमछा त्यांनी गळ्यात घातलेला आहे, भगवी टोपी एक बघायला मिळत आहे. त्यांनी एक मोठा निर्णय आता या श्रावण महिन्यामध्ये घेतलेला असून लाडक्या बहिणींना चांगला दिलासा मिळालेला आहे, चांगली रक्षाबंधनाची भेट जाहीर केलेला आहे. तर यामध्ये आता तेरा जिल्ह्यामध्ये लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात एक हजार पाचशे रुपये जुलैच्या हप्त्याची रक्कम व रक्षाबंधन एक हजार पाचशे रुपये आता वाटपाला सुरुवात होत आहे. तेरा जिल्हे व सात बँकेत हे पैसे येत आहेत. आता त्या कोणत्या बँक आहेत सर्व काय आता इथून पुढे आपण बघूया. तर आता मात्र लक्ष देऊन हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. या ठिकाणी आता आपण जिल्ह्यांची यादी बघत आहोत. पहिलं काय सरकारनं सांगितलं आहे, तेरा जिल्ह्यामध्ये एक हजार पाचशे रुपये जुलैच्या हप्त्याचे मिळतील. इकडे बघा, त्यानंतर अजून एक हजार पाचशे मिळणार आहे, ती म्हणजे कोणती तर रक्षाबंधन ओवाळणी भेट म्हणून एक हजार पाचशे रुपये एक तुमच्या बँक खात्यात आता येणार आहे.
एवढंच नाही, हे झाले तीन हजार रुपये. आता हे तीन हजार रुपये तेरा जिल्ह्यात तर येतच आहेत. मात्र अजून सरकारने काय सांगितलं आहे तर गॅस सिलेंडरचे आठशे तीस रुपये आम्ही सर्व बहिणींना रक्षाबंधन सणानिमित्त देत आहोत असं सांगितलं आहे. त्यामुळे कोणीच असं वंचित राहणार नाही की कोणीच म्हणणार नाही की आम्हाला गॅस सिलेंडरचे पैसे मिळाले नाहीत. सर्वांना सरकार देणार आहे. मात्र त्यासाठी फक्त एक काम करायचं आहे, ते काम पूर्ण केलं तर रक्षाबंधन ओवाळणीचे पण एक हजार पाचशे, गॅस सिलेंडरचे पण आठशे तीस रुपये व जुलैचा हप्ता तर तुम्हाला मिळणारच आहे. मात्र त्यासाठी पहिल्या यादीत नाव येणं गरजेचं आहे. पहिल्या यादीत नाव येण्यासाठी कोणतं काम करायचं ते तुम्हाला पुढे सांगणार आहे. त्यासाठी फक्त आता राहिलेला व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर बघू शकता या ठिकाणी आता तेरा जिल्हे वाटपाची यादी आता जाहीर झालेली आहे. तुम्हाला एका मिनिटामध्ये सर्व जिल्ह्यांची नावे आता वाचून दाखवतो. तर आता इकडे लक्ष देऊन व्हिडिओ बघा. तर या ठिकाणी बघू शकता आता पैसे वाटप होणारा पहिला जिल्हा देखील जाहीर झालेला आहे. आलेल्या माहितीनुसार जर विचार केला तर पहिला जिल्हा सरकारने बीड जिल्हा आता जाहीर केलेला आहे. बीड जिल्ह्यामध्ये जर विचार केला तर मागच्या वेळेस जो जूनचा हप्ता दिला तो पण सर्वात आधी जमा झाल्याचं लाडक्या बहिणींनी कळवलेलं होतं. तर आता त्याचप्रमाणे बीड जिल्ह्यात यावेळेस पण एक हजार पाचशे रुपये सर्वात आधी जमा होऊन जाणार आहेत. त्यामुळे काळजीच करायची नाहीये, कसली चिंता करत बसायचं नाहीये. थेट पूर्णपणे पैसे वाटप हे तुमच्या बँक खात्यामध्ये होणार आहे. थेट पैसे वाटप सरकारच्या माध्यमातून तुमच्यासाठी आहे. त्यामुळे काळजी करू नका, तुम्ही कसलीही चिंता करू नका. आता जर विचार केला तर बीड जिल्ह्यातील लाडक्या बहिणींनो गॅस सिलेंडरचे आठशे तीस रुपये जे आहेत ना हे पण तुम्हाला मिळणार आहेत. मात्र प्रत्येक जिल्ह्यातील लाडक्या बहिणींनी व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. जे कोणी व्हिडिओ बघत असेल त्यांनी जर व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला तर त्यांचा फायदाच फायदा हा होणार आहे. त्यामुळे कसली काळजी करायची नाहीये. तर चला आता दुसऱ्या क्रमांकाचा कोणता जिल्हा आहे त्याचे पण नाव आपण बघूयात. तर या ठिकाणी बघू शकता आता पहिला जिल्हा बीड तर झाला, या ठिकाणी तर चांगली रक्कम मिळणार आहे. तर इकडे बघा आता गॅस सिलेंडरचे आठशे तीस रुपये व तुम्ही म्हणाल जी रक्षाबंधन ओवाळणी सरकार दुसरा हप्ता ऑगस्टचा हप्ता कमवून देत आहे, तर रक्षाबंधन ओवाळणी म्हणून जुलैच्या हप्त्यासोबत लगेच ऑगस्टच्या हप्त्याचे पण एक हजार पाचशे येत आहेत व जुलैचे तर एक हजार पाचशे येणार आहेत. सर्व रक्कम तीन हजार आठशे तीस रुपये मिळणार आहे. मात्र तीन हजार आठशे तीस रुपये हे काय सर्वांना मिळणार नाहीयेत. ज्यांचं नाव पहिल्या यादीमध्ये सरकार घेईल अशा बहिणीच्या बँक खात्यातच येणार आहेत. मग पहिल्या यादीत नाव येण्यासाठी सरकारने काय सांगितलं आहे, फक्त एक छोटंसं काम करा म्हणून सांगितलं आहे. ते काम करण्यासाठी तुमच्याकडे आधार कार्ड असणं गरजेचं आहे. मग आता ते कोणतं काम करायचं राहिलेल्या पुढच्या व्हिडिओत सांगणार आहे. आता फक्त लक्ष देऊन तीन मिनिटाचा राहिलेला व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुमचा खूप मोठा फायदा होणार आहे. तुमचं नाव पहिल्या यादीत येईल व तुम्हाला तीन हजार आठशे तीस रुपये मिळतील. आठशे तीस रुपये वरचे जे आहेत ते गॅस सिलेंडरचे व एक हजार पाचशे जुलै हप्त्यावर रक्षाबंधन वाळणी म्हणून ऑगस्टच्या हप्त्याचे एक हजार पाचशे, टोटल ही तीन हजार आठशे तीस रुपयांची रक्कम सर्व बहिणींना मिळणार आहे. मात्र त्यासाठी फक्त आता लक्षपूर्वक हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघायचा आहे. तर चला आता पुढचे कोणत्या जिल्ह्यात त्या ठिकाणी पैसे वाटप सुरू होत आहेत त्या जिल्ह्यांची नावे सांगतो. त्यानंतर पैसे जास्त मिळवण्यासाठी पहिल्या यादीत नाव येण्यासाठी काय करायचे ते आपण पाहूयात.
तर या ठिकाणी बघू शकता आता आलेल्या माहितीनुसार पुढील क्रमांकाचा जिल्हा देखील स्पष्टपणे या ठिकाणी जाहीर झालेला आहे. तर लाडक्या बहिणींनो, आलेल्या माहितीनुसार सरकारने आता पहिल्या टप्प्यासाठी बीड जिल्ह्याचं एक नाव घेतलेलं आहे. बीड जिल्ह्यात एक पैसे आता मोठ्या प्रमाणामध्ये सरकार वाटप करणार आहे. तर दुसऱ्या क्रमांकाचा जिल्हा आहे नंदुरबार. नंदुरबार जिल्ह्यातील देखील लाडक्या बहिणींनो आता तुमच्या बँक खात्यामध्ये पैसे पूर्णपणे वाटप केले जाणार आहेत. नंदुरबार जिल्ह्यातील सर्व लाडक्या बहिणींना सांगू इच्छितो की तुमच्या बँक खात्यात आता जुलैच्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये सोडण्यात येतील. कोणत्याही क्षणी काही तासातच मेसेज येतील, त्यामध्ये लिहिलेलं असेल क्रेडिट your account, तिथं काय लिहिलेलं असेल क्रेडिट your account, जुलै हप्त्याची एक हजार पाचशेची रक्कम असेल. त्यानंतर दुसरा मेसेज येईल क्रेडिट your account August हप्ता म्हणून त्याची एक रक्कम असेल, इकडे बघा एक हजार पाचशे रुपये, असे टोटल तीन हजार रुपये तुम्हाला दिसतील. तीन हजार रुपयांचे असे मेसेज येतील. असा मेसेज आला की समजून जायचं आपल्या बँक खात्यामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे जमा झालेले आहेत, सरकारने आपल्याला लाडकी बहीण योजनेचे पैसे दिलेले आहेत. तर बघू शकता एवढंच नाही तर आता गॅस सिलेंडरचे आठशे तीस रुपये देखील या ठिकाणच्या लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात येणार आहेत. किती रुपये इकडे बघा, आठशे तीस रुपये, हे आठशे तीस रुपये देखील आता बँक खात्यात येणार आहे. तिकडे लक्ष देऊन बघा, इथे लिहून दाखवत आहे. टोटल तीन हजार आठशे तीस रुपये देखील नंदुरबार जिल्ह्यातील लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात सरकारच्या माध्यमातून आता वाटप होणार आहे. तर चला अजून आता पुढचे कोणते जिल्हे आहेत त्यांची नावे बघूयात. त्यापूर्वी एक सरकारने अतिशय महत्त्वाकांक्षी सूचना दिलेली आहे लाडक्या बहिणींनो, त्या सूचनेचे कृपया करून तुम्ही पालन करा. जर नाही केले तर तुम्हाला आता कोणताही हप्ता मिळणार नाहीये, कारण ज्यांना आता आतापर्यंत जुलैचा हप्ता मिळाला नसेल मग काहीतरी चूक तुमच्याकडून झालेली देखील असू शकते. मग ती चूक झाली का नाही ती कसं तपासायचं ते देखील तुम्हाला सांगतो. आता फक्त राहिलेला व्हिडिओ काळजीपूर्वक बघा, तुमच्या खूप फायद्याचा ठरणार आहे. तर चला आता पुढच्या जिल्ह्यांची यादी व कोणत्या बँकेत पैसे मिळणार आहेत त्यांची नावे बघू. तर पाहू शकता या ठिकाणी आता स्पष्टपणे सरकारने काय सांगितलं आहे. आता खूप दिवसांची प्रतीक्षा संपलेली असून लाडक्या बहिणींना कसलीही काळजी करायची नाहीये, कसलीही चिंता करायची नाहीये. थेट पैसे आता वाटप होत आहेत. यामध्ये सरकारने दिलेल्या माहितीनुसार लाडक्या बहिणीची खूप दिवसाची अखेर चिंता मिटलेली आहे. थेट पैसे आता खात्यात येण्यासाठी सुरुवात होत आहे. मेसेजकडे आता लक्ष द्या. तुमच्या मोबाईलवरती एकदम वरी तुम्हाला मेसेज दिसणार, त्यानंतर एक नोटिफिकेशन वाजेल. नोटिफिकेशन वाजल्याचा आवाज आला व तुम्हाला तिथे मेसेज दिसला तर मग त्याकडे लक्ष द्यायचं आहे. त्या ठिकाणी लगेच तुम्हाला काय ओळखून घ्यायचं आहे की एक हजार पाचशे आलेत की तीन हजार आलेत. मग त्या ठिकाणी जर तुम्हाला दिसले एक हजार पाचशे की लगेच समजायचं आहे पहिल्या मेसेजमध्ये आपल्याला जुलैच्या हप्त्याचे पैसे आले. दुसरा मेसेज देखील सरकार आता लगेच पाठवणार आहे, त्यामध्ये पण किती एक हजार पाचशे रुपये एवढी रक्कम तुम्हाला दिसणार आहे. मग अजून एक हजार पाचशे रुपये रक्कम दिसली की समजायचं रक्षाबंधनची ओवाळणी भेट म्हणून सरकारने ऑगस्टच्या हप्त्याची रक्कम आपल्या बँक खात्यात पाठवलेली आहे. एवढं तुम्ही लगेच ओळखून जाऊ शकता. त्यामुळे लाडक्या बहिणींनो कसली काळजी करू नका, कसलीही चिंता करू नका. राज्य सरकारने तुमच्यासाठी मोठी गुड न्यूज दिलेली आहे. तुमच्यासाठी सरकारने एका पाठोपाठ एक महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे. त्यामुळे ही एक आनंदाची दिलासा देणारी लाडक्या बहिणीसाठी महत्त्वाची बातमी म्हटलं तरी काही हरकत नाहीये. मोठ्या प्रमाणात आता पैसे वाटप राज्य सरकारकडून हे लाडक्या बहिणीच्या बँक खात्यामध्ये होत चाललेलं आहे. तर चला आता यामध्ये कोणते पुढचे जिल्हे आहेत की त्या ठिकाणी आता हप्ता पूर्णपणे वाटप होणार आहे त्यांची नावे आपण जाणून घेऊयात. तर इकडे बघू शकता यामध्ये आलेल्या माहितीनुसार आता पुढील क्रमांकाचा जिल्हा पण या ठिकाणी जाहीर झालेला आहे. या ठिकाणी बघू शकता लाडक्या बहिणींनो पुढील क्रमांकाचा जिल्हा म्हणजेच की कोल्हापूर जिल्हा आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील लाडक्या बहिणींनो कसली काळजी करू नका, कसलीही चिंता करू नका. कोल्हापूर जिल्ह्यातील लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात आता पूर्णपणे पैसे वाटप हे चांगल्या स्वरूपात होणार आहे. हे पैसे वाटप आता लाडक्या बहिणींनो तुमच्या खात्यामध्ये होणार असून तुम्हाला एक चांगला दिलासा मिळणार आहे. तुमच्या थेट बँक खात्यात हे पैसे येणार असून आता कोणत्याही क्षणी कोल्हापूर जिल्ह्यातील लाडक्या बहिणींना एक हजार पाचशे रुपये जमा झाल्याचे क्रेडिट your account जमा झाल्याचा एक मेसेज येईल. एक हजार पाचशे रुपये लाडक्या बहिणीचे येतील. त्यानंतर दुसरा मेसेज येईल, त्यामध्ये पण एक हजार पाचशे रुपये लाडक्या बहिणींनो तुमच्या बँक खात्यात सरकारच्या माध्यमातून जमा होणार आहेत. टोटल तीन हजार येणार आहेत. एवढंच नाही तर आता तुम्ही ते काम केलं तरच हे पैसे मिळणार आहेत, अन्यथा तुम्हाला फक्त जुलैचा हप्ता मिळू शकतो. मग रक्षाबंधन ओवाळणी भेट मिळणार नाही, गॅस सिलेंडरचे पैसे मिळणार नाहीत. मात्र जे कोणी आपला व्हिडिओ कालच्या शेवटपर्यंत बघतील त्यांना अजून रक्षाबंधन ओवाळणीचे पण एक हजार पाचशे मिळतील व गॅस सिलेंडरचे आठशे तीस रुपये मिळतील. कारण काल ज्यांनी आपला व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला होता त्यांना ही रक्कम मिळालेली आहे. त्यामुळे ही एक सर्वात मोठी आनंददायी दिलासा देणारी बातमी लाडक्या बहिणींसाठी म्हटलं तरी काही हरकत नाही. हा एक सर्वात मोठा निर्णय राज्यभरातील सर्व लाडक्या बहिणींसाठी राज्य सरकारच्या माध्यमातून आता जाहीर झालेला आहे. ही एक सर्वात मोठी खुशखबर माता भगिनींनो तुमच्यासाठी आलेली आहे. तुमच्यासाठी हा एक सर्वात मोठा निर्णय हा राज्य सरकारने आता घेतलेला आहे. तर चला हा झाला कोल्हापूर जिल्हा. आता तुम्ही मला तेरा जिल्हे सांगितले, अजून पुढचे कोणते जिल्हे आहेत? तर चला आता पुढचे पण जिल्हे सांगतो कोणत्या ठिकाणी पैसे वाटप होणार आहे. त्यापूर्वी कोणत्या बँकेत एक हप्ता सर्वात आधी येत आहे ते सांगतो, कारण सात बँकेत आता पैसे सर्वात आधी मिळणार आहेत. त्यापैकी कोणत्या एका बँकेत जर तुमचं खातं असेल तर तुमचं नशीबच फुललं म्हटलं तरी काय हरकत नाही, नशीब चमकलं म्हटलं तरी काय हरकत नाही, कारण सर्वाधिक रक्कम काही सात बँकेत आता सरकार देत आहे. त्यामध्ये तुमचं खातं आहे का नाही तुम्हाला कळेल. आता चला त्या बँकांची एक लिस्ट तुम्हाला दाखवतो, जेणेकरून तुम्हाला कळून जाईल की आपल्याला हप्ता कधीपर्यंत मिळेल मिळेल किंवा नाही. तर चला ते पण आपण पाहूया. तर या ठिकाणी बघू शकता आता आलेल्या माहितीनुसार या ठिकाणी बँकांची लिस्ट पण सादर झालेली आहे. सरकारने स्पष्टपणे लिस्ट आता या ठिकाणी दाखवलेली असून या ठिकाणी काय दाखवलेलं आहे, आता आजपासून तेरा जिल्ह्यातील बँकांना थेट आदेश बघायला मिळणार आहेत, वाटपाला प्रारंभ होणार आहे. म्हणजे या ठिकाणी स्पष्टपणे सांगितलं आहे आजपासून तेरा जिल्ह्यातील बँका ज्या आहेत त्यांना थेट आदेश मिळालेले असून पैसे वाटपाला प्रारंभ होणार आहे. म्हणजे आता कसली काळजी करू नका, कसली चिंता करू नका. तेरा जिल्ह्यातील बँकामध्ये आता पैसे वाटप हे पूर्णपणे केले जाणार असून मग आता त्या नेमक्या कोणत्या बँक आहेत की त्या ठिकाणी पैसे पूर्णपणे वाटप होत आहेत, तर चला आता त्यांची लिस्ट तुम्हाला दाखवतो. यामध्ये खाता असेल तर चांगलाच दिलासा तुम्हाला आता मिळणार आहे.
तर इकडे बघू शकता, यामध्ये जर विचार केला तर आता पहिलीच एक सर्वात मोठी बँक आहे ज्याच्यामध्ये की बऱ्याच जणांचे खाते असते अशी बँक आहे, ती म्हणजे लाडक्या बहिणीनो इकडे बघा bank of Maharashtra. Bank of महाराष्ट्रामध्ये तुमचं खातं आहे का नाही कमेंटमध्ये कळवा. बँक ऑफ महाराष्ट्रामध्ये देखील चांगली रक्कम लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात येणार आहे. बँक ऑफ महाराष्ट्र ही एक महाराष्ट्रातली बँक आहे, यामध्ये देखील आता चांगली रक्कम येत असते. एकंदरीत जर विचार केला तर तुम्हाला आता चांगला दिलासा मिळणार असून बँक ऑफ महाराष्ट्रामध्ये जर तुमचं खातं असेल तर कोणत्या क्षणी तुम्हाला मेसेज येऊ शकतात, त्यामध्ये पैसे पूर्णपणे वाटप झाल्याचे मेसेज येऊन जातील. त्यामुळे तुम्हाला कसली काळजी करायची नाहीये, कसलीही चिंता करायची नाहीये. थेट तुमच्या बँक खात्यामध्ये सरकारच्या माध्यमातून आता पैसे येणार आहेत. यामध्ये एक हजार पाचशे रुपये लाडकी बहीण योजनेच्या जुलैच्या हप्त्याचे पैसे पूर्णपणे सरकारकडून आता सोडण्यात येणार आहेत. ही एक सर्वात मोठी आनंदाची दिलासा देणारी बातमी म्हटलं तरी काही हरकत नाहीये. तर चला पुढची एक कोणती बँक आहे ते सांगतो. इकडे बघा, आता एस बी I bank आहे, पुढील क्रमांकाची एस बी I bank या ठिकाणी एक हजार पाचशे रुपये आता सोडण्यास सुरुवात होणार आहे. लगेच ऑगस्टचा रक्षाबंधन ओवाळणी म्हणून जो हप्ता सरकार देत आहे त्याचे एक हजार पाचशे रुपये तुमच्या बँक खात्यात जमा केले जाणार आहेत. टोटल तीन हजार रुपयांच्या आसपासची ही रक्कम तुम्हाला मिळणार असून तीन हजार रुपयांच्या आसपास ही रक्कम तुमच्या बँक खात्यात जमा झाल्याचा मेसेज येईल. असे मेसेज आले की समजून जायचं आपल्याला लाडक्या भावांनी पैसे दिलेले आहेत, लाडक्या भावांनी आपल्या बँक खात्यात पैसे टाकलेले आहेत. तर चला आता पुढच्या कोणत्या बँक आहेत त्यांची देखील आता नावे पाहूयात व कोणत्या जिल्ह्यात हप्ता येत आहे ते सांगतो. राहिलेल्या व्हिडिओत गॅस सिलेंडरचे पैसे व रक्षाबंधन ओवाळणीचे पैसे कसे मिळवायचे ते आता तुम्हाला सांगून टाकतो, जेणेकरून शंभर टक्के ही रक्कम तुम्हाला मिळणार आहे. आता जे कोणी राहिलेला फक्त दोन मिनिटाचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघतील त्यांचा खूप मोठा फायदा होणार आहे. तर चला ते पण आपण बघूया. तर इकडे बघू शकता, यामध्ये जर आता विचार केला तर लाडक्या बहिणींनो तुमच्या बँक खात्यामध्ये पूर्णपणे सरकारच्या माध्यमातून पैसे तर वाटपच होत आहेत. आलेल्या माहितीनुसार आता पुढील क्रमांकाची बँक एक तुम्हाला सांगतो, या ठिकाणी बघू शकता सरकारने स्पष्टपणे आता बँकांना आदेश दिलेले असून पैसे जमा तर होणारच आहेत. आता तुमचं जर बँक खातं पोस्टामध्ये असेल तर इकडे बघा एक धक्कादायक देखील बातमी आहे व एक दिलासादायक देखील बातमी आहे. पोस्टात देखील बऱ्याच जणांचं बँक खातं असू शकतं, त्यांना आता पैसे मिळणार की नाही हा एक मोठा प्रश्न तुमच्या मनात असेल. मात्र एक चिंताजनक देखील बातमी आहे व एक दिलासा देणारी बातमी आहे. तर आता ती कोणती आहे ती देखील आता पुढे पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. आता लक्ष देऊन बघा, त्यापूर्वी कोणत्या जिल्ह्यात पैसे जमा होतील ते तुम्हाला नावे सांगतो. तर इकडे बघू शकता पुढील क्रमांकाचा जिल्हा आहे तो म्हणजे आता आलेल्या माहितीनुसार परभणी जिल्हा. परभणी जिल्ह्यात आता मोठ्या प्रमाणात पैसे वाटप होणार असून परभणी जिल्ह्यातील महिलांच्या बँक खात्यात थेट हप्त्याचे पैसे आता जमा होणार आहेत. थेट हप्ता पूर्णपणे आता वाटप केला जाणार आहे, त्यामुळे कसलीही काळजी करू नका, कसलीही चिंता करू नका. थेट तुमच्या बँक खात्यात आता पैसे येऊन जातील. या ठिकाणी एक हजार पाचशे रुपये लाडकी बहीण योजना जुलै हप्ता, अजून एक हजार पाचशे रुपये रक्षाबंधन ओवाळणी येणार आहे. मात्र ही हप्त्याची रक्कम सोबत नाहीये, मागे पुढे येईल, त्यामुळे शंभर टक्के तर येणारच आहे. तीन हजार रुपये जमा होतील. त्यानंतर गॅस सिलेंडरचे आठशे तीस रुपये तुमच्या बँक खात्यात जमा झाल्याचा मेसेज येईल. ही एक सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे. गॅस सिलेंडरचे आठशे तीस रुपये देखील पूर्णपणे तुमच्या बँक खात्यात सरकारच्या माध्यमातून आता वाटप होणार आहेत. त्यामुळे तुम्हाला कसलीही काळजी करायची नाहीये, कसलीही चिंता करायची नाहीये. आता पूर्णपणे सरकार तुम्हाला पैसे देत आहे. तर चला आता पुढच्या बँकेत सांगतो व काय करायचं जेणेकरून सर्व हप्ते आपल्या बँक खात्यात सर्वात आधी जमा होतील, ते आपण काम बघूयात. तर इकडे बघू शकता यामध्ये आता तुम्ही म्हणाल पोस्टामध्ये का पैसे येण्यासाठी अडचण काय होऊ शकते का, तर इकडे बघा अडचण काय होणार नाहीये. यामध्ये इकडे सर्वांनी काय करायचंय, जर आधार कार्ड लिंकच नसलं तर तुमचे पोस्टामध्ये अडचण होऊ शकते. त्यासाठी आधार कार्ड लिंक करा जेणेकरून पैसे सर्वात आधी येतील. पोस्ट बँकेत देखील सरकार आता सर्वात आधी हप्ता देणार आहे. त्यामुळे जास्त काय काळजी करायची नाहीये, जास्त काय चिंता करायची नाहीये. सरकारच्या माध्यमातून तुमच्यासाठी हा मोठा निर्णय होणारच आहे. त्यामुळे काळजी करत बसू नका, चिंता करत बसू नका. सरकारने आता निर्णय पूर्णपणे जाहीर केलेला आहे. तर लाडक्या बहिणींनो अशा प्रकारची अपडेट होती. तसेच आधार कार्ड लिंक करा जेणेकरून सर्व रक्षाबंधन ओवाळणी मिळेल व तुम्हाला गॅस सिलेंडरच्या पैशासाठी तहसीलमध्ये जाऊन जे काही कागदपत्रे सांगतील तेवढं काम पूर्ण करा. पात्र ठरल्यास पैसे मिळून जाणार आहेत. तर रोजची रोज अपडेटसाठी सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती नक्की टाका. धन्यवाद.